बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवणमधील मच्छीमार आणि मत्स्य व्यावसायिक यांना सी आर झेड उल्लंघन नोटीस बजावण्यात आली होती. त्या संदर्भात आज कुडाळ येथील उपविभागीय कार्यालयात आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत अधिकाऱ्यांसमोर मच्छीमारांना बजावलेल्या नोटीसीबाबत सुनावणी झाली. यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन मच्छीमार आणि व्यावसायिकांवर कठोर कारवाई केली जाणार नाही अशी ग्वाही देण्यात आली. आमदार निलेश राणे यांनी देखील आम्ही मच्छीमारांच्या बाजूनं असल्याचं नंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
बैठक घेण्यात आली होती. काय बैठकीत निर्णय झाले?
<clears throat> ही बैठक प्रांत कार्यालयामध्ये कुडाळात घेण्यात आली. मच्छीमार बांधवांसाठी ही बैठक आहे आणि त्यांच्या उदरनिर्वाहावर काही नोटिसा आल्या होत्या. ग्रीन ट्रिब्युनलकडे कोणी तक्रार केली होती काय बांधकामाबद्दल, तर त्याचं त्या संदर्भात त्या नोटीस नोटिसेस प्रशासनाने त्यांच्यावर बजावल्या होत्या. तर आम्ही मच्छीमार बांधवांची बाजू घेण्यासाठी इकडे आलो की त्यांचा जो उदरनिर्वाहाचा जो काही विषय आहे, ते जे काय बांधकाम आहे ते पक्क बांधकाम कुठेही केलेलं नाही किंवा त्याच्यावरती मार्ग निघू शकतो, तो मार्ग आपण कसा काढायचा त्याच्यासाठी आज ती बैठक होती. सन्मान्य प्रांत मॅडम असतील, सगळे अधिकारी अतिशय सकारात्मक होते. मी पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे यांच्याशी पण बोलून घेतलं, तेही या विषयामध्ये पॉझिटिव्ह आहेत. चांगला मार्ग याच्यातून निघू शकतो आणि कायमस्वरूपी ह्या विषयावर
हे फक्त आज नोटीस नाही तर कायमस्वरूपी ह्याच्यावरती काहीतरी.
तोडगा निघाला पाहिजे. याच्यासाठी सगळं शासन, प्रशासन, मंत्री, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी, मच्छीमार बांधव, आम्ही सगळे त्याच्याबद्दल सकारात्मक आहे. आणि आपण जर बघितलं असेल, अतिशय पॉझिटिव्हली ही मीटिंग पार पडली, चांगल्या वातावरणात पार पडली. जे मुद्दे होते मच्छीमार बांधवांचे ते त्यांनी समोर ठेवले, प्रशासनाकडून जे काही ऑफिसरांचे जे काही मुद्दे होते ते त्यांनी समोर ठेवले. दोघांनाही एकमेकांचे विषय कळलेले आहेत. लवकरात लवकर ह्याच्यावरती मार्ग निघेल माझ्या मनामध्ये खात्री आहे.
दरम्यान मालवणचे स्वीकृत नगरसेवक आणि मच्छीमार नेते रवी किरण तोरसकर, मच्छीमार संघटनेचे पदाधिकारी दिलीप घारे आणि नगरसेविका अन्विषा आचरेकर यांनी देखील या प्रकरणी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे आभार मानले आहेत.
गेल्या काही दिवसापूर्वी मालवण किनारपट्टीचे वर जे मत्स्य व्यावसायिक आणि मच्छीमार आहेत त्यांना प्रशासनाकडनं अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत नोटिसा काढलेल्या होत्या. त्यांची बांधकामं हटवणे हटवण्यासंदर्भात त्या त्यात उल्लेख होता. तसंच न हटवण्यास हटवल्यास प्रशासन आपल्या पद्धतीने हटवेल असा उल्लेख त्या नोटिसीमध्ये होता. आम्ही आज मच्छीमार संघटनांचे विविध संघटनांचे प्रतिनिधी, संबंधित मत्स्य व्यावसायिक आणि मच्छीमार हे या ठिकाणी आज प्रांत ऑफिसला आलो आणि आमचं म्हणणं मांडलं कायद्याच्या चौकटीमध्ये. त्याचबरोबर आदरणीय लोकप्रतिनिधी निलेशजी राणेसाहेब या ठिकाणी मच्छीमार आणि मत्स्य व्यावसायिकांच्या बाजूने त्या ठिकाणी त्यांची बाजू मांडली. राष्ट्रीय हरित लवादाकडे जी केस आता पेंडिंग आहे त्यामध्ये पण बाजू मांडण्याचं काम आम्ही सर्वजण सामूहिकरित्या करणार आहे. प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधी यांनी अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद देऊन कोणत्याही प्रकारे का कोणत्याही प्रकारची कारवाई ही होणार नाही असं आम्हाला या ठिकाणी आज आश्वस्त केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी मानतो.
मी दिलीप हरी घारे, सिंधुदुर्ग जिल्हा श्रमजीवी रापण मच्छीमार संघाचे सचिव म्हणून काम करतो. त्याचप्रमाणे मासेमारी क्षेत्रातील मच्छीमारांसाठी मच्छीमार प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आमच्या मालवण तालुक्यातील जवळपास सत्तर ते ऐंशी जे आज आमच्या मासेमारी व्यवसायाशी संबंधित लोक आहेत त्यांची त्यांच्या व्यवसायाच्या अनुषंगाने जी काही बांधकामं केलेली आहेत ती बांधकामं पक्क्या स्वरूपाचे नसून ती तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. पण प्रशासनाने त्यांना सी आर झेड अंतर्गत आज नोटीस देऊन येत्या अठ्ठेचाळीस तासात बांधकामं पाडण्यासंबंधीचे नोटीस जारी केले आहे. त्यासंबंधी आज माननीय उपविभागीय अधिकारी कुडाळ यांच्याशी भेट घेऊन त्यांच्या त्याचबरोबर आमचे लोकप्रतिनिधी माननीय लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांच्यासोबत आज या कारवाईबाबत आम्ही चर्चा केली व कायद्याच्या अनुषंगाने या लोकांना कसं संरक्षण मिळेल याबाबत त्या प्रशासनाशी कायदेशीर गोष्टीबाबत आम्ही आज पाठपुरावा केलेला आहे. प्रशासनाने आम्हाला आश्वासित केलेलं आहे की या लोकांची अशी बांधकामे आम्ही सहसा पाडणार नाही, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना कोणत्याही तऱ्हेचं संरक्षण देण्याकामी या येत्या एक दोन दिवसात आम्ही पाठपुरावा करू.
नमस्कार, मी मालवण नगरपालि नगर परिषदची नगरसेविका अन्वेषा आचरेकर आणि दा प्रभाग क्रमांक नऊ दांडी येथील मी नगरसेविका आहे. आज जी दांडी भागामध्ये अठ्ठेचाळीस जणांना ज्या नोटीस आलेल्या होत्या त्या संदर्भात आम्ही प्रांत ऑफिस माननीय प्रांताधिकारी आहेत त्यांना भेटायला आलो आणि आमच्यासोबत आमचे या तालुक्याचे आमदार साहेब होते.
अ, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलंय. उत्तम पद्धतीने त्यांनी आम्ही मार्ग काढू, आम्ही कोणत्याही प्रकारची कडक कारवाई करणार नाही, त्या तुम्हाला कसं नियमित करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नील प्रयत्नशील राहू असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आणि आमचे या अ, जिल्ह्याचे जे पालकमंत्री साहेब आहेत नितेशजी अ, आणि जे आमदार साहेब आहेत निलेश राणे साहेब, तर त्या दोघांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही कुठेही जाऊन मच्छीमारांवरती अन्याय होऊ देणार नाही. आणि अ, या आमच्या किनारपट्टीचा विकास हा राणे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की अ, निश्चित याच्यावर मार्ग निघतील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.